तर नमस्कार मित्रांनो, तुम्ही पाहू शकता आता मस्तपैकी आपल्याला दोन असे वाघ दिसतात. या ठिकाणी आपण वनप्रबोधिनी चंद्रपूर या ठिकाणी आलेलो आहोत. या ठिकाणी आपण प्रशिक्षणार्थी अधिकाऱ्यांना घेऊन आलो आहोत महाराष्ट्र दर्शन या अभ्यास दौऱ्याकरिता. आणि इथे आल्यानंतर मस्त आमची एका हॉस्टेलमध्ये राहण्याची सोय झालेली होती. आमचा सचिन त्या ठिकाणी रजिस्ट्रेशन करत होता आणि इथे मस्तपैकी खूप सुंदर अशी व्यवस्था अरेंजमेंट आहे वनप्रबोधिनी चंद्रपूर येथे. आणि आता तुम्ही पाहू शकता इथे मस्तपैकी असा फिश पॉट आहे. खूप सुंदर सुंदर असे फिश या ठिकाणी होते आणि दिसायलासुद्धा खूप असं प्रसन्न वातावरण या ठिकाणी होतं मित्रांनो. तर मित्रांनो, आम्ही या सर्व अधिकाऱ्यांना चंद्रपूर येथील सुपर थर्मल पॉवर स्टेशन या ठिकाणी व्हिजिटला घेऊन जाणार होतो नेक्स्ट डेला. आम्ही तुम्ही पाहू शकता आम्ही या ठिकाणी आता पोहोचलेलो आहोत आणि तिथे गेल्यानंतर प्रशिक्षणार्थ भरपूर काही असं मार्गदर्शन या ठिकाणी ते देण्याकरता रहाटे सर त्यांना मार्गदर्शन करत आहेत.
आणि तुम्हा सर्वांचं अभिनंदन. महाराष्ट्रातील सर्वात मोठं वीज केंद्र म्हणून नावाजलेलं असं चंद्रपूर महाऔष्णिक विद्युत केंद्र जवळपास एक चतुर्थांश महाराष्ट्रातील विजेची भूक मिटवतं किंवा विजेला एक चतुर्थांश महाराष्ट्राला विजेचा सप्लाय देतं.
आणि यानंतर आम्हाला थर्मल पॉवर स्टेशनचे ॲक्च्युअल व्हिजिट आता सर आम्हाला या ठिकाणी घेऊन जाणार होते.
अतिशय चंद्रपूर हा दुर्गम भाग जरी असला पण या चंद्रपूर महाऔष्णिक विद्युत केंद्राने या चंद्रपूर शहराला वैभव प्राप्त करून दिलं आणि सोबतच ताडोबा अभयारण्य आहे त्यांनी सुद्धा एक वैभव प्राप्त करून दिलं आणि हा भाग चांगला सुजलाम सुफलाम झाला. वीज कशी निर्मिती होतं आणि विजेचा काय वापर कसा करायला पाहिजे आणि विजेचा किती खडतर परिश्रम होतं ही माहिती आपण सर्वांनी जाणून घ्यावी. कारण दिवस रात्र मेहनत करून आमचे अभियंते कामगार डे नाईट काम करून हा विजेची निर्मिती करतं. कारण वीज ही स्टोअर करता येत नाही, हा एक प्रॉब्लेम आहे. जेव्हा तुम्ही बटन दाबता तेव्हा कुठंतरी वीज निर्मिती तयार होतं, जेव्हा तुम्हाला फॅन चालू होतं तेव्हा कुठंतरी वीज निर्मिती तयार होतं, कोणीतरी वीज निर्मिती करत असतं. म्हणजे इकडे वीज निर्मिती झाली की तिकडे वापर होतं. अतिशय महत्त्वाचा असा विषय आहे. तुम्ही सर्व प्रशासकीय अधिकारी महाराष्ट्राचं सांभाळ करणार आहेत आणि आमच्या वीज क्षेत्रामध्ये जे काही प्रॉब्लेम्स आहेत.
चंद्रपूर महाऔष्णिक विद्युत केंद्रामध्ये आपणा सर्वांचं मी हार्दिक स्वागत करतो. सर्वप्रथम आपण सर्वांची एका प्रशासकीय अधिकारी पदावर नियुक्ती झाली त्याबद्दल आपणा सर्वांचं मनपूर्वक अभिनंदन. आणि या राज्याची, या देशाची एक आणि लोकांची सेवा करण्याकरता आपण जे करिअर निवडलं आहे त्याच्याबद्दल मी आपल्याला धन्यवाद देतो आणि आपल्या पूर्ण कार्यकाळासाठी उज्ज्वल भवितव्यासाठी शुभेच्छा व्यक्त करतो. चंद्रपूर महाऔष्णिक विद्युत केंद्र हे एक अतिशय मोठं असं कोळशावर आधारित वीज केंद्र आहे, वीज निर्मिती केंद्र आहे. आता आपण जेव्हा प्लांटमध्ये जाल तेव्हा तुम्हाला त्याच्यामधले सगळे बारकावे समजतील. अभियांत्रिकी क्षेत्रातले जवळपास सगळ्या गोष्टींची आवश्यकता पडते इथे. म्हणजे ते electrical, mechanical, electronic, civil, chemical सगळेच तुम्ही जेव्हा बघाल प्रक्रिया आमची तेव्हा तुमच्या लक्षात येईल. आणि तुम्ही आता प्रशासकीय अधिकारी आहात, विजेची गरज ही आता एका मूलभूत गरजेमध्ये परावर्तित झालेली आहे. जसं अन्न, वस्त्र, निवारा लागतो तसं आपल्याला वीज पण लागते आणि त्याच्यामुळे त्या क्षेत्राचं महत्त्व अतिशय मोठं असल्यामुळे आपण सर्वांनी इथे जी व्हिजिट केली याचा तुम्हाला तुमच्या पुढच्या कार्यकाळात निर्णय घेण्यासाठी खूप
या ठिकाणी घेतले जाते आणि ज्यावेळेस विजेचा अपव्यय आपल्या मार्फत किंवा इतरांच्या मार्फत होतो तर त्यावेळेस आपल्याला कळलं पाहिजे किंवा ॲक्च्युली आपण म्हणजे खूप हे करतोय त्याच्यामध्ये, तर ते सर्व कळण्यासाठी एक प्रशासकीय अधिकाऱ्याची जी घडण आहे त्या याच्यामध्ये आपण हा एक पार्ट ठेवलेला आहे औष्णिक विद्युत केंद्राला आपण भेट देण्याचा. आणि नक्कीच एक चांगली व्हिजिट चांगलं आज या ठिकाणी आपल्या सर्वांना पाहायला मिळणार आहे की जे सर्वसामान्य जे व्यक्ती आहे की त्यांना औष्णिक विद्युत केंद्रात जाऊन ज्या ज्या ठिकाणी आपण जाणार आहोत आता तिथे जायला क्वचितच मिळतं बऱ्याच याच्यामध्ये, तर ते सर्व आज आपल्याला या ठिकाणी अनुभवायला मिळणार आहे. त्यामुळे नक्कीच एक चांगली व्हिजिट रहाटे सरांनी आणि आदरणीय सरांनी सुद्धा या ठिकाणी आपल्यासाठी अरेंज केलेली आहे. तर त्यासाठी मी वनामती संस्थेच्या वतीने त्याचबरोबर आमच्या वनामती संस्थेच्या CPTBच्या डायरेक्टर सुवर्णा पांडे मॅडम, आपल्या वनामती संस्थेच्या संचालिका डॉक्टर मिथाली सेठी मॅडम या मॅडमच्या वतीनं खूप खूप आभार व्यक्त करतो या ठिकाणी की एक चांगली व्हिजिट सरांनी आपल्यासाठी या ठिकाणी ऑर्गनाईज केलेली आहे आणि आपण सर्वजण त्या व्हिजिटचा एक चांगला आनंद या ठिकाणी घेणार आहोत. ठीक आहे.
तर मित्रांनो, व्हिजिटच्या उद्घाटनाचा कार्यक्रम झाल्यानंतर रहाटे सर आणि त्यांच्या टीमने आम्हा सर्वांना हेल्मेट्स प्रोव्हाइड केले आणि आम्ही सर्वजण हेल्मेट्स परिधान करून, तुम्ही पाहू शकता अभिजित आणि सचिन दोघांनी पण हेल्मेट्स घातले आणि सर्वांनी घातले होते. त्यानंतर आम्ही पोहोचलो चंद्रपूर सुपर थर्मल पॉवर स्टेशनच्या एक्झॅक्ट मेन एंट्रीजवळ. त्या ठिकाणी सर्व प्रशिक्षणार्थी आणि आमचे ID check केले जात होते, कारण सिक्युरिटी खूप या ठिकाणी टाईट होती. सर्वांचे ID या ठिकाणी चेक केले जात होते. CISFची या ठिकाणी टीम होती. त्या टीमद्वारे सर्व I cards आणि ह्या गोष्टी चेक आणि तपासल्यानंतरच आम्हाला पुढे इथे एंट्री देणार होते. तर तुम्ही पाहू शकता की ID चेकिंगचं काम या ठिकाणी सुरू आहे आणि काही प्रशिक्षणार्थी हे मध्ये मेन गेटनी एंट्रीसुद्धा त्यांनी केली होती. आमचा सचिनसुद्धा या ठिकाणी ID त्याची चेक करून घेत होता. आणि तुम्ही पाहू शकता आम्ही मध्ये एंट्री घेतल्यानंतर या मोठमोठ्या पाईपलाईन्स या ठिकाणी दिसत होत्या रस्त्याने जाताना मित्रांनो. आणि मध्ये खूप अशी घनदाट झाडीसुद्धा आहे. आणि हे पहा, या ठिकाणी हे खूप असे उंचावर हे कूलिंग टावर होते या ठिकाणी.
भव्य दिव्य अशा या टावरच्या बाजूने जात असताना खूप म्हणजे हा क्षण हा खूप मोठा असल्यासारखं वाटत होतं मित्रांनो. तुम्ही पाहू शकता किती हा भव्य दिव्य असा टावर या ठिकाणी दिसत आहे. म्हणजे आम्ही थोड्याच वेळात मेन जे आपलं थर्मल पॉवर स्टेशन हा सेकंड भाग होता. एक बॅच आमची जुन्या प्लांटकडे गेलेली होती, आम्ही ह्या नवीन प्लांटकडे आलेलो होतो. आणि इथे आल्यानंतर मशिनरीजचा एवढा आवाज होता मित्रांनो की आपण एकमेकांना बोलल्यासुद्धा ऐकू येत नव्हते या ठिकाणी आणि खूप आवाज होता या ठिकाणी मित्रांनो.
आहेत, दोन सेटचे आहेत, ते 210 मेगावॅटचे आहेत. ठीक आहे. तर आपल्याकडे दोन म्हणजे 500 मेगावॅटचे दोन आहेत. तर प्लांटसाठी मेन आपल्या तीन गोष्टी असतात. बॉयलर असतो, टर्बाईन असतो आणि टर्बाईन रोल फिरल्यावर आपला इलेक्ट्रिसिटी जनरेट करण्यासाठी जनरेटर असतो. तर हा मेन जो एवढा पार्ट आहे आपला पूर्ण बॉयलरचा पार्ट आहे. ही ॲडमिनिस्ट्रेटिव्ह बिल्डिंग आहे. या बिल्डिंगच्या मागच्या साईडला आपला टर्बाईनचा पार्ट आहे. ठीक आहे. त्या टर्बाईनच्या कपल आपलं जनरेटर आहे. टर्बाईन झालं की त्याच्यासमोर आपलं जे इलेक्ट्रिसिटी आपली जनरेट होते त्याला स्टेप अप करण्यासाठी आपला स्टेप अप ट्रान्सफॉर्मर लागलेला आहे. ठीक आहे. तर मेनली आपलं काय आहे की आपला जे इकडं आपण इकडच्या साईडला पाहिला, हा कोळशाचा भाग आहे. तिथून काय होते आपला हा कोलवाला कसं आज जे आपल्याला सगळे बेल्ट दिसतात ना, त्या बेल्ट थ्रू आपला सगळीकडे आपला कोळसा येतो बंकरमध्ये.
कोलवाले युनिट त्या साईडला आहे, कोलवाला कन्सेप्ट तिकडे आहे.
ठीक आहे. तर तिकडचा जो एरिया पूर्ण आपला रेल्वे म्हणजे एका दिवसा पूर्ण चालणार एवढा. या साईडला चार आहे, त्या साईडला चार आहे. टोटल आपले 8 कोलमिल आहेत, त्याच्यावर 8 बंकर. ठीक आहे. तर त्याच्या खाली जे जे आहे ते आपले कोलमिल आहेत. कोलमिलमध्ये जसं आपले सध्या गव्हाचे चक्के राहते तसेच आपले कोळसा बारीक करण्यासाठी चक्के राहते. जसं आपण त्याला पावडर राहतो तेवढा पावडर फॉर्ममध्ये आपल्याला कोळसा आपण क्रश करतो. पावडर फॉर्ममध्ये यासाठी करतो की कारण की मोठा कोळसा जर पाठवला त्याला जळायला तेवढा वेळ लागणार. ठीक आहे. तेवढा पावडर फॉर्म आपल्याला इमर्जन्सी ऑक्झिलरी जे जे आहेत सगळ्याला आपण स्टँड बाय ऑक्झिलरी राहते. म्हणजे जेणेकरून इमर्जन्सी आली ते मशीन जर ट्रिप झाली तर लगेच दुसऱ्या दिवशी चालू होणार.
ट्रिपिंग जनरली होत नसेल.
ट्रिपिंग जनरली होत नाही. आपला मेन जनरेटरचा आउटपुट आलेला आहे. ठीक आहे. इथून जनरेटर हे जे आहे हे आता मी स्वतःचे ऑक्झिलरी कन्झम्पशन मला लागणार. ठीक आहे. मी स्वतः जनरेट करतोय पण स्वतःच्या मशीन चालवण्यासाठी मला इलेक्ट्रिसिटी लागतं ना, तर मी स्वतःची एनर्जी स्वतःच वापरतो. म्हणजे बाहेरून विकत नाही घेता स्वतः तयार केलेली स्वतःच वापरतो. त्यानंतर ते स्टेप अप ट्रान्सफॉर्मर आहे. हे जे एका साईडचे दिसतात ना असे 3 फेजसाठी 3 आहेत. ठीक आहे. तर ते काय आपलं मेन जनरेटर आउटपुट जे आहे 21 kV आहे, त्याला स्टेप अप करून आपण 400 kV पर्यंत करतो, जेणेकरून काय ट्रान्समिशन लॉसेस जे आहेत आपले ते कमी झाले पाहिजे. आता काय होतं 21 kV झाला आणि 13,000 अँपिअर आपला करंट आहे, तर ट्रान्समिशन लाईन्समध्ये तो करंट आपला ड्रॉप होईल आणि व्होल्टेज जे 21 kVचा डायरेक्ट 18 kV भेटून जाईल.
त्याच्यामुळे काय इलेक्ट्रिसिटी लॉस होतो, म्हणून आपण काय करंटची व्हॅल्यू आपण कमी करतो, जेणेकरून आपला रेजिस्टन्स कमी होणार आणि व्होल्टेजची लेवल आपण वाढवतो. म्हणजे जेणेकरून आपण आता समजा 400 kVची लाईन जी आहे तर मी इथून 415 पाठवतो, जेणेकरून आपल्या रिसिव्हिंग एंडला मला 410 पर्यंत मिळून जाते. ट्रान्समिशन लाईनचे जे लॉसेस आहेत ते आपले कमी होतात.
400 पॉईंटवर तो कमी जास्त होत राहतो, फिक्स राहतो.
नाही, 400चं फिक्स राहते. ते व्होल्टेज लेवल आपल्याला फिक्स ठेवणं आहे. व्होल्टेज आणि फ्रिक्वेन्सी ह्या दोन गोष्टी आपल्याला फिक्स ठेवणार आहे. खालचा जो भाग आहे पूर्ण टर्बाईनच्या ऑक्सिलरी आहे. म्हणजे आता कसं टर्बाईन आहे, टर्बाईनला बेरिंग लागणार, बेरिंग लागणार तर त्याला लुब्रिकेशन लागणार, लुब्रिकेशन लागला तर ऑइल गरम होणार, ऑइल गरम झालं तर ऑइल थंड करण्यासाठी लागणार. तर सगळ्या ज्या गोष्टी आहेत त्या आपल्या टर्बाईनच्या ऑक्सिलरीमध्ये येतात. त्याच्या आतमध्ये आपण डायरेक्ट आता टर्बाईनकडे जाऊ. इथे मॅनपॉवर आपण आता 17 मीटर हाईटवर आहोत, ठीक आहे. तर आता हे जे इन्क्लोजर दिसते पूर्ण याच्यामध्ये, याच्या आतमध्ये पूर्ण आपल्या टर्बाईनचा भाग आहे आणि त्याला बघू शकतो जे अकॉस्टिकवर लावलेलं आहे, जेणेकरून आपलं जो टर्बाईन बाहेर जो आवाज आहे तो बाहेर जातो, सराउंडिंगमध्ये आपण अकॉस्टिक सिस्टम आहे. ते साईडला इथं जे दिसणार जे इथं लागलेलं आहे तिथं ते आपलं पंप आहेत. म्हणजे आता बॉयलरला जेवढं बॉयलर माझं प्रेशर निघत आहे 180 kgचा, मग तेवढं बॉयलरला मला पाणी पण तेवढं पाठवावं लागेल, बरोबर आहे. तर त्याला पंप लागणार. तर पंप पंपिंग करण्यासाठी आपल्याकडे दोन पंप आहेत. तर दोन पंपासाठी पण काय मेन इलेक्ट्रिकली ऑपरेटर पंप ठेवता काय, जे आपण स्टीम स्वतः तयार करत आहे ते स्टीम थोडं स्वतः कंझ्युम करायची, त्यांना छोटा टर्बाईन फिरवायचा, त्याला एक कपल दुसरा पंप करायचा. म्हणजे काय स्वतःचीच एनर्जी आपण स्वतः वापरायची आणि आपल्या बॉयलरला पाठवण्यासाठी पंप लावायचा.
तर मित्रांनो, आपण थर्मल पॉवर स्टेशन चंद्रपूर या प्लांटच्या मध्ये आलेलो आहोत आणि तुम्ही पाहू शकता इथे एवढा मशिनरीचा आवाज आहे मित्रांनो.
इलेक्ट्रिकल जनरेशनमध्ये आपण कोळशापासून वीज बनवतो. कोळशापासून बनवताना आपण जो कोळसा येतो त्याला आपण त्याची वाफ बनवतो, पाण्याची वाफ बनवतो. ती वाफेला आपण आपल्या टर्बाईन फिरवतो, स्टीम बनवतो आणि ती स्टीम तयार करण्यासाठी आपल्याला लागतो कोळसा. हे त्यातलं परमनंट, बाकी त्यासाठी सिस्टम आहे. तर आपल्याकडून CHPमधून आपल्याला कोळसा येतो, आजूबाजूच्या मायनिंग्समधून कोळसा येतो. त्या कोळसा आपल्याकडे आलेला कोळसा आपण काय करतो, इथे CHP add तुम्हाला ऐकलं असेल, तिथे CHPमध्ये जमा करतो कोळसा. तिथून आपण आपल्या बंकर्समध्ये घेतो. बंकर्स म्हणजे आपल्याला जी समजा जसं आपण पीठ गिरणी बघतो, त्याच्यावर जो टप असतो तो झाला आपला बंकर. त्याच्यामध्ये जो पाणी पडतो तो बाहेर यायला मिक्स 8 मिल्समध्ये आलेला कोळसा आपल्याकडे येणारा हा 20 mmच्या साईजचा राहतो. तो आलेला कोळसा आपण तिथे क्रश करतो आणि एक पावडर फॉर्ममध्ये कोळसा आपण इथून, हा बॉयलर आहे, हा बॉयलर आहे, इथं फर्नेस आहे. या फर्नेसमध्ये इथून हा कोळसा डायरेक्ट जाणार नाही, तर इथून आपण त्याला, आपल्याकडे दोन फॅन आहेत, त्याला आपण PA fan म्हणतो. त्या PA fan आपण तो कोळसा आपण यामध्ये भरतो. इथून क्रश झालेला कोळसा हा याला घेऊन फर्नेसमध्ये येतो. ठीक आहे. फर्नेसमध्ये कोळसा आला, इथे तो कोळसा पेटणार पूर्ण आणि मग यामध्ये जाते. ह्या पूर्ण जो बॉयलर बनलेला आहे हा ट्यूब्सने बनलेला आहे. तर त्या ट्यूब्समध्ये आपण इथून सगळं पाणी घेतो. पाणी कुठून घेतो? तर या डेरिंगला पाणी आहे, त्याला PA. इथून यामध्ये असं पाणी पूर्ण सर्क्युलेट होतं. सर्क्युलेट झाल्यानंतर हे पाणी या ड्रममध्ये जमा होतं.
ते कोलच्या डस्टसोबतच पाणी येतं?
नाही, कोळच्या डस्टसोबत नाही, ट्यूब्समध्ये पाणी राहतं. ट्यूब्स आपण गरम करतो. तुम्ही इलेक्ट्रिकल हीटर बघितलं असेल. बाकी आपण तुम्ही आपलं जवळपास 8 तास लागतात.
रिबूट टाईम असतो का?
नाही, रिबूट टाईम नसतो. तुम्हाला पूर्ण फायर करावं लागते, प्रत्येक सिस्टीम इनिशिएट करावी लागते. एकदा बंद म्हणजे ते पूर्ण झिरोपासून परत चालू. त्याला असं नसतं की आपण त्याला आता 500 मेगावॅट चालू आहे, 200 मेगावॅटला बंद करून देतो, 200ला थांबत नाही. बंद झालं तर झिरो होणार, कमी करता येणार, पण बंद म्हणजे झिरो. झिरो म्हणजे परत स्टार्टअप. मग कसं त्या कोळशाच्या ठिकाणी आपल्याला इनिशियली ऑइल जाळावं लागतं. ऑइलची किंमत खूप जास्त राहते. तोपर्यंत तुमचे समजा 5-6 करोडचे जी म्हणजे जे जनरेशन करत होतो तो लॉस आणि जो चालू करायला लागतोय ते वेगळे पैसे, असं करत ते 5-6 कोटीचं नुकसान झालं. म्हणून आपल्याला बंद कधी परवडत नाही. रनिंग सेट तुमची मशीन लोड जास्त घेणार, लोड जास्त घेणार म्हणजे ती करंट जास्त घेणार. ठीक आहे. त्या केसला आपल्याला अलार्म येतो की पर्टिक्युलर मिलसाठी अलार्म येतो की या मिलमध्ये काहीतरी हायर करंट घेते, तर मग आपण तो ऑपरेटर आपण तो अलार्म आपण ऑब्झर्व करतो. मग आपल्याला आपण लक्षात घेतो की का होऊन राहिलं, त्याच्या मागं त्याचं ॲनालिसिस चालू होऊन जाईल, कसं का होत आहे, तर आपण त्याला रेक्टिफाय करतो त्याप्रमाणे.
आता काही आमच्या म्हणजे नजर बसलेली राहते.
प्रत्येक गोष्टीसाठी
आता व्हॅल्यू दिसत आहे.
आता कसं आहे, आम्हाला पाहिल्याबरोबर आता आम्हाला आमचे रनिंग पॅरामीटर माहिती आहे काय तर याच्यात नंतर आम्ही त्याला नेक्स्ट टाइम बघितलं एखादा पॅरामीटर, कारण आम्ही आता बोलत आहे म्हणजे आम्ही इथं लक्ष अजूनही आमचं आहेच. ते एक आपल्या कामात आपली नजर बसलेली राहते. जेव्हा आपण आता तुम्हाला जर इथं कसं हजारो पॅरामीटर आहे बरं, म्हणजे एक पॅरामीटर प्रत्येक सिस्टीमसाठी इथं खूप सारे पॅरामीटर आहे, पण त्या पॅरामीटरवर आपली नजर एक बसलेली राहते आणि बाकी पॅरामीटर डेव्हिएट झालं तर आपल्याला अलार्म असतो. म्हणजे एक हायर व्हॅल्यू मॅच झाली, म्हणजे एखादी आता माझी मिल आहे 65 ते 60 अँपिअर त्यांनी घ्यायला पाहिजे, ती जर 80 अँपिअर घेत असेल, 75च्या वर जात असेल, तर एक अलार्म येतो. अलार्म आल्याबरोबर आपण त्याला
वरती चालले आपला हा 2016मधला आहे. तिकडचा जो एक 7 नंबर युनिट आहे मोठ्या चिमणीवाला, तो 93मध्ये बनलेला आहे. आणि त्याच्याकडचे जे आहेत ते 83 मधले आहे. आणि इकडचे जो आहे ते सुद्धा त्याचे जुन्यावाले आहेत, 1910वालेच आहे. ते तिकडचे जे तीन आहे ते 500वालेच आहेत.
तो जुना आहे का प्लांट?
थोडा नवीन युनिट आणि जुन्या युनिटचा फरक पडतो. टेक्नॉलॉजी आहे. जे आहे ते 500 मेगावॉट, हा 500 मेगावॉट एक 2 HP अर्धा मेगावॉट. तिकडं आता ते रेल्वेने जे वॅगन येतात ना, ते आपल्या तिकडे अनलोड होतात. म्हणजे एक एक डबा जो आहे तो पलटी होतो. त्या नंतर त्या आपल्या बेल्ट थ्रू आपला झाला नाही पाहिजे म्हणून.
बाकी
बाकी आपलं ग्लास कोट राहतं आणि ग्लास कोट आणि इथे गेट राहतं, ते आपलं
मित्रांनो, या पॉवर स्टेशनमध्ये मी आता 11व्या मजल्यावरती आलो आहे आणि एवढ्या हाईटवर असून ना आता एकदम असा पूर्ण असा घाबरून गेलेलो आहे मी. खाली नाही पाहत आहे मी, खाली पाहिलं का डोळे गर फिरून राहिले आणि हिंमत तर करून आलोय वरती, तर मजा येते.
हो, आपला इथून मेन स्विच जो आहे तो आपला बाहेर निघाला, ठीक आहे. म्हणजे त्याचं आपला काम झालं. त्याच्यानंतर हे आपला इलेक्ट्रिक प्रेसिपिटेटर लागतो, ESP. हे काय करतं, जे ॲश आहे ते आपली जमा करतात. त्याच्या खाली हॉपर लागतो, म्हणजे ॲश हॉपरमधून ॲश जमा होऊन ते किंवा मग आपलं म्हणजे ट्रकमध्ये भरून जाते, ते जाते आपल्या सिमेंट फॅक्टरीला. ठीक आहे. त्याच्यानंतर ही ESP झाली. ESPच्या नंतर मग तिकडे सिमेंटमध्ये आपलं 40% ॲश असतो आणि 60% आपला ESP वाला जे तुम्ही आधीच आहे ना, ते आपल्याला सोपं असतं.
तर मित्रांनो, चंद्रपूर सुपर थर्मल पॉवर स्टेशन ची आपली व्हिजिट झालेली आहे. वरती जाऊन आलो आहे मस्तपैकी आम्ही. तुम्ही पाहू शकता एकदम उंचावरती गेलो होतो, 11व्या फ्लोअरवरती गेलो होतो आणि एवढं भीती वाटत, खाली पाहताना असं भीती वाटत होती. ही इकडे बघा, ही जे बस वगैरे जी उभी आहे ना, ती अशी एवढीशी बस दिसत होती वरतनं. एवढं म्हणजे खाली बघितलं असं चक्कर येण्यासारखं असं वाटत होतं. आणि खूप छान अशी माहिती सांगितली की वीज कशा पद्धतीने तयार होते, वीज तयार होण्यासाठी किती परिश्रम घेतात इथले सर्व अधिकारी कर्मचारी, इथले कामगार जे आहेत ते अहोरात्र दिवस दिवस रात्र ते काम करताय आणि वीज निर्मितीचं एक मोठं काम करताय आणि ती वीज आपल्यापर्यंत पोहोचवण्याचं सुद्धा खूप मोठं काम आहे मित्रांनो. तर आपण सर्वांनी सुद्धा एक गोष्टीचं प्रिकॉशन घेतलं पाहिजे की आपण विजेचा अपव्यय जो आहे तो विजेचा वापर आपल्याला जेवढा आहे आवश्यक तेवढाच आपण विजेचा वापर केला पाहिजे. या गोष्टीतून आपण या सर्वांना आपण शिकलं पाहिजे. विजेचा दुरुपयोग नाही झाला पाहिजे. गरज नसताना उगाच इलेक्ट्रिसिटी वाया घालणे हे सुद्धा चुकीचं आहे मित्रांनो.
तर मित्रांनो, चंद्रपूर सुपर थर्मल पॉवर स्टेशनची व्हिजिट झाल्यानंतर सर्वांना खूप भूक लागलेली होती आणि सर्वांची जेवणाची व्यवस्था आम्ही तिथेच पॉवर स्टेशनच्या बाजूला केलेली होती. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता, सर्वजण या ठिकाणी आलो होतो आणि आम्ही मस्तपैकी जेवणाचं ताट घेऊन आता या ठिकाणी जेवणाचा आस्वाद घेत होतो मित्रांनो सर्वजण.
आभार आपले की आपण व्यवस्थित प्रकारे सगळं आम्हाला सगळे फ्लोअर दाखवले त्यांनी, टर्बाईन फ्लोअर, बॉयलरला पण भेट दिली आम्ही आणि कोळसा कसा येतो वगैरे, परत सगळे ट्रान्सफॉर्मर वगैरे व्यवस्थित दाखवले आम्हाला. तर आपले सर्वांचे आभार.
धन्यवाद.
आणि आमच्या सगळ्या प्रश्नांची आमच्यासोबत जे इथले होते सर, त्यांनी पूर्ण व्यवस्थित उत्तरं दिली. वरून जाऊन त्यांनी आम्हाला पूर्ण दाखवलं की कोळसा कुठून आतमध्ये येतो आणि पुन्हा कुठेपर्यंत बाहेर पडतो, इलेक्ट्रिसिटी कुठे जनरेट होते. आणि
इथं आल्यानंतर आजपर्यंत जे महाराष्ट्राच्या नकाशामध्ये आम्ही चंद्रपूरचा पॉवर प्लांट एका टिंबाच्या रूपात बघत होतो, आज भाग्य लाभलं की प्रत्यक्ष येऊन इथं ते आम्ही याची देही याची डोळा पाहिलं आणि ज्या परिस्थितीत तुम्ही लोक काम करताय, लोकांचं आयुष्य उजाळण्याचं जे काम करताय ते खूप अप्रतिम आहे. बेसिकली मी तसं.